Hello friend, welcome back to my channel. Friend, तुमचं प्रेम आहे, तुमचा आशीर्वाद आहे आणि तुमची साथ आहे, यामुळे हे चॅनल 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. 1K subscriber complete आहेत या चॅनलचे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, उलन वर्क बाल गणेश, चमकी लोकरपासून बनवलेला लहान साईजचा गणपती. आणि पार्ट 5 मध्ये आपलं काम आलेलं आहे. भाग 5 मध्ये आपण आपलं जे काम आहे ते आलेलं आहे. आणि मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. या भागात इथून पुढचं पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला या पॉईंटपासून पुढे काम करताना आपल्याला सुई धागा यूज करायचा आहे आणि हे जे आपण तयार करून घेतलेलं आहे याला जॉईन करायचं आहे. पहा, मानेसाठी आपण जे यूज केलेलं आहे त्या पॉईंटला आणि वरचा जो बॉल आहे त्या पॉईंटला हे गोल राऊंडमध्ये जॉईन करायचं आहे सुई धाग्याने. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करत जायचं आहे. हे व्यवस्थित लावून पुढे जायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम जॉईन करण्याचं. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे, पूर्ण जॉईन करून घेतलेलं आहे. बॉलला बॉल जॉईन केलेले आहेत मानेच्या शेपमध्ये आणि हे लॉक करून कट करून टाकायचं आहे. आणि पुढे पुढे आपल्याला गणपतीची जी मांडी आहे त्याचं काम पाहायचं आहे. आत्ता आपण हे काम कंप्लीट करत आणलेलं आहे आणि पुढे काम करताना टोप, मांड्या आणि मोदक यासाठी आपण एकच शेड यूज केलेला आहे या प्रोजेक्टमध्ये. पुढे हे जे शेड आहेत या शेडने स्टार्ट करायचं आहे आपल्याला पुढचं काम. पहा फ्रेंड, या पॉइंटला हा शेड यूज करायचा आहे आपल्याला स्टार्टिंगला आणि या पॉइंटला चेन टाकायचे आहेत. 1 2 3 4 5 चेन घेतलेले आहेत आणि पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकून सर्कल करून घ्यायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे खांब डबल क्रोशे यूज करायचे आहेत. या पॉइंटला जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे टाकायचे आहेत. हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे, मांडीचं काम स्टार्ट केलेलं आहे आपण, गणपतीचे पाय. आणि हा जो गणपती आहे तो मांडी घालून बसलेला आहे कमळावर, त्याच्यामुळे हे काम या पॉइंटला स्टार्ट केलेलं आहे. पुढे सेकंड राऊंडमध्ये काम करताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आपल्याला. बॅकलुकमध्ये डबल क्रोशे यूज करायचे आहेत आणि खांब वाढवायचे आहेत. हळूहळू शेप पाहत आपल्याला हे जे डबल क्रोशे आहेत ते वाढवत जायचं आहे. बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे आपला आणि ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. गरज ज्या पॉइंटला वाटेल त्या पॉइंटलाच हे काम करायचं आहे टाके वाढवण्याचं. या पॉइंटला दुसरा जो लुक आहे त्या दुसऱ्या सेकंड लुकमध्ये 2 डबल क्रोशे यूज केलेले आहेत. थर्ड लुक गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत. थर्ड लुकमध्येही 2 डबल क्रोशे यूज केलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत आपल्याला हा शेप योग्य शेप होईपर्यंत टाके वाढवायचे आहेत आणि पुढे कमी करत एंडपर्यंत कमी करायचे आहेत टाके आपल्याला. आत्ता आपण हा पुढचा जो राऊंड आहे त्या राऊंडला शेड बदलायचा आहे उलनचा.
या राऊंडला, सेकंड राऊंडला आपल्याला फर्स्ट राऊंड जो झालेला आहे त्या पॉईंटला फर्स्ट राऊंड पर्यंतच आपल्याला हा सेट ठेवायचा होता. पुढे पुढचा सेट घ्यायचा आहे. सेकंड राऊंडला पुढचा सेट घेऊयात. प्रत्येक राऊंड झाल्यानंतर सेट चेंज करायचा आहे उलनचा. पहा फ्रेंड, या पॉईंटला उलनचा सेट चेंज केलेला आहे आणि सेकंड राऊंड ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत आपल्याला. आणि हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं. सेकंड राऊंड कंप्लीट झाल्यानंतर थर्ड राऊंडला पुन्हा पहिला जो सेट आहे तो यूज करायचा आहे. सेकंड लुकमध्ये 3 डबल क्रोशे टाकलेले आहेत. शेप पाहतच आपल्याला हे काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं. पुढे या पॉईंटलाही 2 डबल क्रोशे टाकलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत आपल्याला 5 राऊंडपर्यंत टाके वाढवायचे आहेत आणि 6 राऊंडमध्ये जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे आणि पुढे काम करताना, तिथून पुढे काम करताना टाके कमी करत जायचे आहे. आत्ता हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते 5 राऊंडपर्यंत टाके वाढवूयात आणि नंतर पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. प्रत्येक राऊंड झाल्यानंतर उलनचा सेट बदलायचा आहे आपल्याला आणि हा राऊंड या पॉईंटला कंप्लीट झालेला आहे. पुढे पुढचा सेट जॉईन करायचा आहे. असंच काम आपण 5 राऊंड करून घेऊयात आणि नंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, आपला 5 राऊंड स्टार्ट आहे आणि आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे. हळूहळू शेप पाहतच हे काम ठरवलेलं आहे टाके वाढवण्याचं. आणि हा जो राऊंड आहे या राऊंडमध्येही ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. या पॉईंटलाही 2 डबल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे पुढचा 6 राऊंडला जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे आणि तिथून पुढे 7 राऊंडपासून टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. वन डबल क्रोशापर्यंत जायचं आहे आपल्याला.
आत्ता हा जो राऊंड आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि पुढचा जो राऊंड आहे तो 6 राऊंड, जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे 6 राऊंडमध्ये आणि 7 राऊंडपासून टाके कमी करायला स्टार्ट करायचं आहे. आता हा जो 5 राऊंड आहे तो कंप्लीट करून घेऊयात आणि 6 राऊंडमध्ये जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करून घेऊयात. 6 राऊंडपर्यंत आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला 1 2 3 4 5 6 राऊंड कंप्लीट आहे आणि पुढे काम करताना 7 राऊंड स्टार्ट करायचा आहे. 7 राऊंडपासून पुढे टाके कमी करत आपल्याला एंडपर्यंत जायचं आहे आणि पहा 7 राऊंड स्टार्ट करत आहे या पॉईंटला आणि हा जो लुक आहे हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. शेप पाहता टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला कॅन्सल केलेला आहे टाका कमी करण्याचं, कारण फट मोठी दिसत होती. आता इथून पुढे काम करताना हळूहळू ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. शेप पाहता टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. जास्तीचे कमी करायचे नाही आहेत आपल्याला टाके. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत जायचं आहे एंडपर्यंत. आत्ता आपण या राऊंडमध्ये एक टाका कमी केलेला आहे. आता हळूहळू टाके कमी करत आणि याच्यामध्ये आपल्याला कॉटन भरायचं आहे. कॉटनने कडकपणा राहतो, फायबरने कडकपणा राहत नाही. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे तो कंप्लीट करून घेऊयात. ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत. आत्तापर्यंत राऊंडमध्ये एकच टाका कमी केलेला आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी करत आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. पहा फ्रेंड, आत्तापर्यंत आपण राऊंडमध्ये 2 टाके कमी केलेले आहेत. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला एंडपर्यंत जायचं आहे. सेड बदलत प्रत्येक राऊंडला सेड बदलायचा आहे आणि एंडपर्यंत हे काम करायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट आणि याच्यामध्ये कॉटन भरतच पुढे जायचं आहे.
पुढचा राऊंड या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. असे स्टेप पाहत हळूहळू टाके कमी करत पुढे जायचं आहे. आपला हा जो राऊंड आहे तो कंप्लीट करत आणलेला आहे, पूर्ण झालेला आहे कंप्लीट करून. आणि पुढे काम करताना पुढचा शेड जॉईन करायचा आहे आणि कॉटन भरतच पुढे जायचं आहे आपल्याला. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते कंप्लीट करून घेऊयात. पुढे आणखीन 7 1 2 3 4 5 6 7 राऊंड आपला स्टार्ट आहे, कंप्लीट आहे सॉरी. आणि 7 8 9 10 11 हे जे 4 राऊंड आहेत, 4 राऊंडपर्यंत हे काम कंप्लीट करून घ्यायचं आहे. टाके कमी करण्याचं, असेच राऊंडमध्ये टाके कमी करत त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा या पॉईंटला पुढचा सेट जॉईन केलेला आहे आणि कॉटन भरून घेतलेला आहे आणि असेच काम करत आपल्याला टाके कमी करायचे आहे. त्या पॉईंटला ह्या टाका सोडून पुढच्या टाका सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. या ठिकाणी फट मोठी दिसत आहे त्याच्यामुळे हे कॅन्सल करायचं आहे. टाके कमी करण्याचं काम जे आहे ते हळूहळू ज्या ठिकाणी फट लहान दिसत आहे त्या ठिकाणी टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला कमी केलेला आहे टाका, हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी केलेला आहे. असेच हे पुढे इथून पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 3 राऊंड टाके कमी करत हे काम कंप्लीट करून घेऊयात. आणि पुढे आपल्याला मोदकचं काम पाहायचं आहे. आत्ता आपण हे कंप्लीट करून घेऊयात. हे जे काम स्टार्ट आहे ते कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला 1 2 3 4 5 6 7 8 9 राऊंड आपले झालेले आहेत आणि इथून पुढे काम करताना हा शेड यूज करायचा आहे आपल्याला एंडपर्यंत आणि याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे. एंडपर्यंत टाके कमी करायचे आहे. जोपर्यंत 1 सिंगल क्रोशा येत नाही तोपर्यंत हे काम करायचं आहे. सॉरी, 1 डबल क्रोशे यूज केलेले आहेत आपण या पॉईंटला. सिंगल क्रोशे वापरलेले नाही आहेत, खांब वापरलेला आहे आणि टाके कमी करत आपल्याला हे काम कंप्लीट करायचं आहे. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट एंडपर्यंत.
पुढे याच्यामध्ये कॉटन थोडंसं भरायचं आहे. ही जी मांडी आहे ती आपली तयार होत आलेली आहे. जोपर्यंत 1 डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत टाके कमी करायचे आहेत आपल्याला. इथून पुढे काम करताना आपलं हे जे काम आहे ते संपलेलं आहे. या पॉइंटला लास्ट टाका या पॉइंटला घेतलेला आहे. पुढे मोदकचं काम पाहायचं आहे आपल्याला. कट करून उलटं काढून लॉक करून घ्यायचं आहे आणि दुसरी जी मांडी आहे ती अशी तयार करून घ्यायची आहे. तयार करून घेऊयात आणि आत्ता आपण मोदकचं काम पाहूयात. पहा फ्रेंड, मोदकसाठी हा सेड सुरुवातीला यूज करायचा आहे आपल्याला आणि या साईडने जसं आपण मांडी टाट केली तोच प्रकार या ठिकाणी करायचा आहे. 5 chain, 1 2 3 4 5 chain. पहिल्या लूपमध्ये सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि त्या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे डबल क्रोशे यूज करायचे आहेत. हे जे काम आपण टाट केलेलं आहे ते मोदकचं काम टाट केलेलं आहे या पॉइंटला. पुढे पुढचा जो राऊंड आहे त्या राऊंडमध्ये सेट बदलायचा आहे आपल्याला. आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे आणि पुढे पुढचा सेट जॉईन करायचा आहे. पुढे काम करताना बॅक लूपमध्येच काम करायचं आहे आपल्याला. पहा या पॉइंटला बॅक लूपमध्ये डबल क्रोशे टाकायचे आहेत. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे आपला.
सेकंड पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये 2 डबल क्रोशे टाकलेले आहेत, 2 खांब टाकलेले आहेत. पुढे पुढचा लुक बॅक लुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण. स्टेप पाहतच टाके वाढवायचं काम ठरवायचं आहे या पॉईंटला. सेकंड लुकमध्ये 2 डबल क्रोशे, थर्ड लुक ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. थर्ड लुकमध्येही 2 डबल क्रोशे घेतलेले आहेत. पुढे पुढचा लुक, पहिले जे 3 लुक होते त्या लुकमध्ये डबल क्रोशे वाढवलेले आहेत. पुढे काम करताना एकही टाका वाढवलेला नाही आहे आणि पुढचा सेट जॉईन करायचा आहे या पॉईंटला. आणि पुढचा जो राऊंड आहे त्या राऊंडपासून टाके कमी करायला स्टार्ट करायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये कॉटन भरायचा आहे. पुढे पुढचा जो राऊंड आहे तो या पॉईंटपासून स्टार्ट झालेला आहे. फर्स्ट लुकमध्ये 1 डबल क्रोशा, सेकंड लुकमध्ये 2 डबल क्रोशा. पुढे हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये सुई टाकायची आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला एंडपर्यंत जायचं आहे आणि हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. आपला हा थर्ड राऊंड स्टार्ट आहे, तिसरा राऊंड स्टार्ट आहे आणि इथून पुढे काम करताना हा शेड यूज करायचा आहे. या पॉईंटलाही एक टाका कमी करत आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. पुढे या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटलाही पुढचा टाका कमी झालेला आहे. याच्यामध्ये कॉटन भरून घ्यायचं आहे या पॉईंटला.
लाईट गेली.
पहा फ्रेंड, या पॉईंटला कॉटन भरून झालेला आहे आणि एंडपर्यंत आपल्याला टाके कमी करत हा मोदक कंप्लीट करायचा आहे. राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हे जे काम आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. कॉटन भरलेलं आहे, आणखीन कॉटन भरण्याची गरज नाही आहे. या पॉईंटला हे काम स्टॉप करायचं आहे.
आपलं जे काम आहे ते संपलेलं आहे या पॉईंटला आणि कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे हे काम. इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय. Thank you.